नमस्कार महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी मैत्रिणींना आणि महाराष्ट्रातील काय महिलांना. बघा, आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, पुढच्या महिन्यात आरोग्य भरती याच्या खूप मोठी ॲड येणार आहे आणि खूप मोठ्या जागा येणार आहे, त्याच्यासाठी एक तुम्हाला सुवर्ण संधीच राहणार आहे. तर या संधीचा उपयोग घेण्यासाठी आधीच मी तुम्हाला सांगणार आहोत काय करायचंय, कसं प्लॅनिंग करायचंय, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडं सांगणार आहोत की आरोग्य भरतीमध्ये कोणकोणते महिलांसाठी महत्त्वाचे पद असतात मी ते तुम्हाला सांगणार आहोत आणि त्याची पात्रता काय काय असते ते मी तुम्हाला सांगणार आहोत. बघा, तर महिलांसाठी आरोग्य विभागातील महत्त्वाचे कोणकोणते पद आहेत आणि त्याच्याबद्दल काय तर कोणती पात्रता लागते हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता आरोग्य भरतीमध्ये बघा तर कोणतं तर एक बघा आरोग्य सेविका हे पद येत आहे. बघा, ज्यांनी कोणी ANM बघा काय असतंय तर एक नर्सिंगचा कोर्स असतंय 12वी झाल्याच्या नंतर बघा, किंवा हो 12वी झाल्याच्या नंतर एक नर्सिंगचा कोर्स असतंय. हा जर कोर्स केला तर तुम्हाला ही एक जागा भरता येते. त्याच्यानंतर बघा परिचारिका हे एक काय महत्वाचं पद आहे. काय तर हे BSc nursing ज्याचं झालेलं आहे ना त्याच्यासाठी हे एक महत्वाचं पद असते. बघा काय तर बघा रुग्णालय किंवा आरोग्य विभाग केंद्र आणि उपकेंद्रामध्ये काय तर रुग्णाची काळजी करणे आणि डॉक्टरांना मदत करणे हे यांचं काम असते. त्याच्यानंतर बघा एक कोणतं असते, आशा सेविका हे एक पद असते. बघा आशा सेविका हे एक पद असते की काय की बघा समाजातील आरोग्यविषयक गरजा आणि शासकीय योजनांची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे हे कोणाचं काम आहे तर बघा या आशा सेविकाचं हे काम असते. हे पण काय तर महिलांसाठीच पद आहे. त्याच्यानंतर बघा पुढचं बघा तर कोणतं तर बघा आता प्रयोगशाळा तंत्रज्ञ म्हणजे काय की बऱ्याच अशा महिला असतात की काय की ज्या महिलांचं काय झालं असते की बाबा त्यांनी BSc करून काय तर PGDMLT किंवा DMLT केलेली असते. बऱ्याच जणी घरी राहतात, मग त्यांना जर त्यांच्या एखाद्या तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असतात तर त्यांना जर तिथं जर नोकरी करायची असेल तर बघा त्यांच्यासाठी पण हे एक महत्त्वाचं पद आहे लॅब टेक्निशियन. त्याच्यासाठी बघा तर काय तर ज्याचा कोणाचा कोर्स झालेला आहे अशा महिलाला जर अधिकारी व्हायचं असेल तर त्यांना आम्ही काय करू, गायडन्स करू. जर कोणाला वाटत असेल की नाही सर मला आता नेमका सिलेबस काय असतंय, काय वाचायचं काय नाही, तुम्ही आम्हाला म्हणजे आमच्या अकॅडमीला किंवा आमच्या काय चॅनलला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला सांगू की कसा अभ्यास करायचा आहे, काय करायचं आहे. तुम्हाला जर समाजात स्वतःची ओळख निर्माण करायची असेल तर ही एक काय सुवर्ण संधीच राहणार आहे आणि या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ. त्याच्यानंतर बघा कोणी फार्मासिस्ट झालेला असते. बघा बऱ्याच अशा महिला आहेत की 12वी झाल्याच्या नंतर काय डी फार्मसी करतात आणि डी फार्मसी झाल्याच्या नंतर काय की बाबा त्यांचं फ्युचरमध्ये असं असते की बाबा वडील काय म्हणतात एखादा MBBS बघून काय सेटल करायचं नवरा, तर त्या काही महिला आता घरी राहतात. तर बघा काय की डी फार्मसी किंवा बी फार्मसी करून ज्या महिला घरी येतं यांच्यासाठी पण बघा हा फार्मासिस्ट याच्यावर काय या जागा निघतात. तर बघा त्याच्यानंतर पर्यवेक्षिका हे एक बघा ANM पद असते बघा. ह्या आरोग्य सेविका आणि आशा सेविकाच्या कामावर देखरेख ठेवतात. म्हणजे बघा एक कोणतं तर आरोग्य सेविका आणि आशा सेविका यांच्या कामावर काय करणे, देखरेख ठेवणं, हे कोणाचं तर पर्यवेक्षिका यांचं, सुपरवायझर आपण त्यांना म्हणतो, त्यांचं हे एक काम असते. त्याच्यानंतर बघा कोणाचं तर बघा आता बऱ्याच अशा महिला आहेत की बाबा MBBS येतं, पण त्यांना जर काय जर बाबा गव्हर्नमेंटची एखादी समजा सरकारी नोकरी करायची असेल किंवा एखाद्या ठिकाणी जर स्वतःचं हे करायचं असेल, बऱ्याच अशा महिला आहेत की MBBS येतं, मग त्यांना जर इकडे जर समजा नोकरी करायची असेल तर बघा प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये, उपजिल्हा रुग्णालयात किंवा वैद्यकीय सेवा पुरवणे, बऱ्याच महिलांसाठी MBBS झाल्या त्यांच्यासाठी पण काय असतात याच्यामध्ये भरपूर जागा निघलेल्या असतात बघा. तर काय याच्यामध्ये असं आहे की ज्यांचं 12वी होऊन नर्सिंग झालेलं आहे किंवा कोणाचं BSc nursing झालेलं आहे किंवा कोणाचा 12वी होऊन डिप्लोमा DMLT झालेले, कोणाचं बघा 12वी होऊन काय PG DMLT हा कोर्स केलेला आहे, कोणी 12वी होऊन जर डी फार्मसी हा जर केलेले असेल तर यांच्यासाठी हे सर्व पद महत्वाचे आहेत. की बुवा चला आपल्याला एक सुवर्ण संधीच मिळणार आहे, या संधीचं आपल्याला सोनंच करायचं आहे, त्यांच्यासाठी हे एक बघा की काय महिलांसाठी किंवा ज्या मुली येतात ज्यांनी कोर्स केला आहे त्यांच्यासाठी ही एक सुवर्ण संधीच राहणार आहे. पुढच्या महिन्यात भरपूर जागा येणार आहेत. मग आता बघा हे महिलांसाठी होतं. तर बघा आता ज्यांना पण कोणाला ही जे आरोग्य सेविका जी भरती येणार आहे याची जर बॅच लावायची असेल तर बघा ही आमची बॅच असणार आहे आरोग्य भरती, बघा त्याची बॅच असणार आहे. ही बॅच कशी असणार आहे बघा, लाईव्ह प्लस काय असणार आहे, रेकॉर्डेड ही बॅच असणार आहे. बघा अनलिमिटेड वॉच व्हिडिओ, तुम्ही किती पण वेळा काय व्हिडिओ बघू शकता. त्याच्यानंतर बघा काय तर या बॅचचे वैशिष्ट्य काय काय येतं तर मॉक टेस्ट सिरीज असणार आहे, मॉक टेस्ट सिरीज, त्यानंतर PDF स्वरूपात काय असणार आहे तर नोट्स मिळणार आहेत. त्याच्यानंतर या बॅचची व्हॅलिडिटी किती असणार आहे तर या बॅचची व्हॅलिडिटी एका वर्षाची काय या बॅचची व्हॅलिडिटी असणार आहे. त्याच्यानंतर आपली ही जी एक्झाम आहे ही कोण घेते, TCS आणि IBPSच घेते. तर बघा TCS आणि IBPS असे किती तर 3000 जवळपास क्वेश्चन तुमच्याकडून काय केलं जाणार आहे तर सराव करून घेतल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर बघा या बॅचची फीस किती आहे तर 1999 एवढी फीस आहे. पण बघा आता नवीन वर्षाची किती आहे तर 999 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. मग बघा ही बॅच आता कोणी म्हणलं सर मला सगळंच करायचंय, तलाठी करायचंय, ग्रामसेवक करायचंय किंवा कृषी सेवक करायचंय, काही सर वनरक्षक करायचे, पोलीस सरळ सेवेसाठी एक बॅच असणार आहे. बघा या सरळ सेवेमध्ये पण तुम्हाला जी बॅच घ्यायची असेल, मग तलाठी असो, ग्रामसेवक असो, कृषी सेवक असो, पोलीस भरती असो, वनरक्षक असो किंवा आरोग्य भरतीमधली कोणती जरी तुम्हाला बॅच घ्यायची असेल तर ही आपली काय तर हे आपली बॅच असणार आहे. बघा या बॅचची फीस किती आहे तर बघा 2999 होती, पण आत्ता नवीन वर्षाची किती केली आहे तर 1499 केली. बघा ह्या ज्या एक्झाम आहेत आपल्या तर हे कोण घेते, TCS आणि IBPS, त्या पॅटर्ननुसारच काय आपली बॅच राहणार आहे. तशाच तुमचे काय टेस्ट असो किंवा क्वेश्चन असो त्या लेवलचेच काढले जाणार आहेत. या बॅचची वैशिष्ट्य तुम्हाला सांगितले की अनलिमिटेड वॉच व्हिडिओ पाहणारा, त्यानंतर मॉक टेस्ट सिरीज असणार आहे. त्याच्यानंतर ही बॅच कशी असणार आहे तर एका वर्षाची असणार आहे, PDF type काय तर नोट्स मिळणार आहेत आणि काय तर बघा 3000 प्लस काय क्वेश्चनचा काय सराव घेतल्या जाणार आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला विषय कोणकोणते तर कोणती पण एक्झाम असू द्या, त्याच्यात मराठी असते, इंग्रजी असते, सामान्य विज्ञान असते आणि गणित बुद्धिमत्ता. हे सोडून पण ज्या एक्झाम येतं ज्याला टेक्निकल आहे ते टेक्निकल पण तुमचं काय कव्हर केला जाईल या बॅचमध्ये आणि इतर जे कोणते विषय असतील ते पण काय या बॅचमध्ये काय कव्हर केल्या जातील. बघा मग ही होते बॅच. बघा हे Direction Academy चं काय <clears throat> तर हे ॲप आहे. बघा हे ॲप ज्या कोणत्या मुलांना बॅच लावायची असेल त्यांनी हे ॲप डाउनलोड करून घ्या. त्याच्यानंतर बघा हे काय तर बघा हे Telegram चॅनल आहे आपल्या अकॅडमीचं. हे Telegram चॅनल पण काय करून घ्या, जॉईन करून घ्या. म्हणजे काय एखादी ॲड आली किंवा माहिती तुम्हाला काय लगेचच्या लगेच कळत जाईल. मग बघा ही महिलांसाठी एक सुवर्ण संधीच असणार आहे. त्यामुळं ज्या कोणत्या महिला आहेत की ज्यांचं डी फार्मसी झालेलं आहे, कोणाचं बी फार्मसी झालेलं आहे, कोणाचं नर्सिंग झालेलं आहे, त्याच्यानंतर कोणाचं समजा एखादी डिग्री करून डिप्लोमा केलेला आहे कोणता की आपण काय की PGDMLT किंवा DMLT, अशा महिलांना पण घरी राहायची गरज नाही. आता तुमच्यासाठी एक काय तर ही संधीच येणार आहे आणि या संधीचं तुम्हाला काय करायचं आहे, सोनं करायचं आहे. त्याच्यामुळं काय जी तुम्हाला अडचण येत असेल तर आम्हाला याच्यावर नक्की मेसेज करा या Telegramला, नाहीतर या चॅनलला. बघा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही काय करा, या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणी किंवा जर कोणी जवळचा असेल एखादी महिला, तिला एखादा कोर्स करायचा आहे किंवा केलेला आहे आणि तिला जर ही एक्झाम द्यायची असेल तर नक्की तिला सांगा, शेअर करा. चला महाराष्ट्रातील महिलांना धन्यवाद.